एखादी वाईट शक्ती आपल्या पाठी स्वतःहूनही लागू शकते. गरजेचं नाही की कोणी तंत्रमंत्र करून आपल्या पाठी आपल्याला त्रास देण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला त्रास देण्यासाठी वाईट शक्तीचा उपयोग केला असेल, प्रयोग केला असेल. एखादी वाईट शक्ती, जे भूतप्रेत असतात ते फिरतच असतात, एखाद्या झाडाखाली असतात, दगडाखाली असतात, त्यांचा वास असतो, एखाद्या घाणेरड्या ठिकाणी असतो. मग अशा ठिकाणी जेव्हा स्त्री किंवा पुरुष कोणी युरिन वगैरे करतात, खास करून मुलांना या पुरुषांना सवय असते की ट्रॅव्हल्स जेव्हा करत असतात तेव्हा बाहेर कुठे युरिनला आली तर झाडाखाली जाऊन युरिन करणे किंवा एखाद्या दगडाखाली, दगडावर युरिन करणे, कारण या भूतप्रेतांचा वास तिथेच असतो. आणि मग ती जी शक्ती आहे त्या झाडावर वास करणारी या त्या दगडाखाली राहणारी, तर ती त्या व्यक्तीच्या पाठी लागते. सगळ्याच झाडांवर, सगळ्याच दगडांखाली राहत नाही, पण त्याचा एखाद्या व्यक्तीचं जर बॅड लक असेल, कारण खास करून मग यांचा जो वास असतो हा झाडांवर असतो किंवा एखाद्या विशेष दगडाच्या खाली असतो. आणि मग तुम्ही तिथे युरिन केली, थुकलात किंवा तुमचा वापरलेला रुमाल टाकला तर त्याच्या माध्यमातून ते तुमच्या पाठी लागतात, तुमच्या घरी येतात, तुमच्या माइंडला कंट्रोल करतात आणि तुमच्याबरोबर राहतात, वास करतात आणि मग सगळंच वाईट होणं सुरू होऊन जातं. मग अशा वेळेला, आणि हे कोणाच्या पाठी लागतात? हे कोणाच्याही पाठी लागू शकत नाही सहजासहजी, पण ज्यांच्यावर त्यांच्या कुलदेवाची कृपा नाही आहे, ब्लेसिंग नाही किंवा पितृदोष आहे, पितरांचा आशीर्वाद नाही, अशा व्यक्तीला ते पटकन पकडतात किंवा अशा व्यक्तीवर त्यांचा इम्पॅक्ट लवकर होतो. कुलदेवताची ब्लेसिंग, कुलदेवताचा आशीर्वाद आणि कुलदेवताची कृपा तुमच्यावर असणं फार गरजेचं आहे, त्याचबरोबर पितरांची पण.